प्राथमिक आरोग्य केंद्र कहाटूळ येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम व आरोग्य विभाग सभापती हेमलताताई शितोळे यांच्या प्रयत्नातून व यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी शहादा डॉक्टर वळवी साहेब, डॉक्टर मोहणे व ग्रामस्थ, पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. राजेंद्र बिरारी, NEWS TWENTY FOUR Maharashtra, शहादा, नंदुरबार.
च्या दरम्यान अ, खासदार हिनाताईंच्या वेळेस यायचो, आता डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांच्या वेळेस यायचो. त्यावेळेस काटूच्या जनतेने वारंवार आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती. डॉक्टर म विजयकुमार गावित साहेब यांच्याकडे पण केली होती. त्या दृष्टीने आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये तेहतीस ॲम्ब्युलन्स मागितल्या, त्या स्टेटने आम्हाला दिलेल्या आहे जिल्हा परिषदला. त्यातनं आपण शहादा तालुक्यासाठी नऊ ॲम्ब्युलन्स घेतले आहेत. जिथे जिथे आवश्यकता होती तिथे तिथे दिले आहे. सारंगखेडा असेल, काटूळ असेल, वडाळी असेल, प्रकाशा असेल, पाडदा असेल, अडगाव असेल, मंदाणा असेल, अशा जिथे गरज होती तिथे आवश्यकतेप्रमाणे आपण दिले आहे त्यांना नऊ ॲम्ब्युलन्स शहादा तालुक्याला.